फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या विटा आणि परिसरातील लोकप्रिय न्यूज चॅनल क्रांती न्यूज मराठी यांना पहिल्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रुद्र कॉम्प्युटर, सावरकर नगर, सावरकर रोड, विटा. आमच्याकडे नवीन आणि जुने कॉम्प्युटर्स, लॅपटॉप आणि प्रिंटर्स, सी सी टी व्ही इत्यादी प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. रुद्र कॉम्प्युटरची स्पेशल ऑफर, रुपये सात हजार नऊशे नव्याण्णव पासून नवीन कॉम्प्युटर उपलब्ध. प्रोप्रायटर प्रसाद चोथे, मोबाईल नंबर आठ शून्य शून्य सात नऊ आठ सात एक एक एक. सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. क्रांती न्यूजच्या पाठपुराव्याला यश, अखेर प्रशासनाला आली जाग. नमस्कार, क्रांती न्यूजच्या बातमीपत्रात आपले सहर्ष स्वागत आहे. परिसरातील सर्वसमावेशक बातम्यांसाठी पाहत रहा क्रांती न्यूज आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. गेले कित्येक महिने सातत्याने क्रांती न्यूजने केलेल्या पाठपुराव्याला अखेर यश आले आहे. विटा शहर आणि उपनगरातील भटक्या कुत्र्यांच्या त्रासाबद्दल क्रांती न्यूजने सातत्याने आवाज उठवला होता. यानंतर झालेल्या भटक्या कुत्र्यांच्या चाव्यानंतर प्रशासनाला अखेर जाग आली असून याच पार्श्वभूमीवरती विटा नगर परिषद विटा व पशुवैद्यकीय दवाखाना पंचायत समिती विटा यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून पशुवैद्यकीय दवाखाना विटा येथे अँटीरेबीज लसीकरण मोहीम राबवण्यात येत आहे. यामध्ये शहरातील सर्व भटक्या व पाळीव कुत्रे यांच्याकरिता लसीकरण मोहीम राबवण्यात येत आहे. आतापर्यंत जवळपास बावीसहून अधिक श्वानांचे लसीकरण झालेले असून ही मोहीम सर्व नागरिकांकरिता चालू राहणार आहे. या लसीकरण मोहिमेमध्ये शहरातील सर्व भटक्या व पाळीव श्वानांना मोफत लस देण्यात येत आहे. यावेळी मुख्याधिकारी श्री विक्रमसिंह पाटील यांनी विटा शहरातील सर्व नागरिकांना आपल्याकडील पाळीव कुत्र्यांचे मोफत लसीकरण करून घेण्याचे आवाहन केले आहे.
सदर लसीकरण मोहिमेच्या उद्घाटन प्रसंगी मुख्याधिकारी विटा नगर परिषद श्री विक्रमसिंह पाटील, स्वच्छता निरीक्षक श्री नारायण शितोळे, पशुवैद्यकीय दवाखाना येथील doctor A P Deshpande, doctor N P Lavate, Shri J N Chalke, Shri M D Mali, Shri Swapnil Gurav, Shri Aditya Mahajan, Shri Ramesh Pawar आदी उपस्थित होते. ही मोहीम सातत्याने राबवून प्रशासनाने समाजातील श्वानांविषयी निर्माण झालेली भीतीची भावना दूर करावी अशी आग्रहाची भूमिका अनेक नागरिकांनी क्रांती न्यूजकडे व्यक्त केली. बातमी संकलन व छायाचित्रण विवेकानंद कुंभार, क्रांती न्यूज vita.